दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ, सलग पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत. गेल्या चार ते पाच दिवसांपासून मान्सूनपूर्व पडत असणाऱ्या पावसामुळे दत्तवाड येथील दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली दिसून येते. ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीलाच महापुराला निमंत्रण मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाऊस असाच सतत सुरू राहिल्यास महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणारे दत्तवाड एकसंबा व दत्तवाड मलिकवाड ही दोन्ही बंधारे उद्यापर्यंत पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. उन्हाच्या तडाख्यानं हैराण झालेल्यांना वळीव पावसाची प्रतीक्षा होती. एक दोन वेळा वळीव पावसानं हजेरी लावली खरी, पण वातावरणातील उष्मा कमी झाला नव्हता. मात्र तीन चार दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसानं शेतशिवारात हाहाकार करून पाणीच पाणी करून टाकलं. त्याचबरोबर वातावरणात गारवा निर्माण झाला. सूर्यनारायणाचे दर्शन दुर्लभ होऊ लागल्यानं हवेत कमालीचा गारठा निर्माण झाला. अकस्मात पाऊस येण्याच्या परिस्थितीनं लोक घराबाहेर पडण्याचं प्रमाण कमी झालं. पर्यायानं याचा परिणाम शेतकरी, शेतमजूर, रोजंदारीवर काम करणारे मजदूर, गवंडी कामगार यांच्यावर झाल्याचं प्रामुख्याने दिसून येत आहे. त्यामुळे आठवडी बाजार व बाजारपेठेतील खरेदीदारांची संख्या कमी दिसून येते. त्यामुळे व्यापारावर मोठ्या प्रमाणात परिणाम झालेत. त्याचबरोबर अवकाळी झालेल्या पावसानं शेतात पाणी राहिल्यानं शेतजमीन ओली झाल्यानं दररोज रोजंदारीवर जाणाऱ्या शेतमजुरांना रोजंदारीला मुकावं लागल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे पशुपालकांनाही हिरव्या चाऱ्यासाठी ओलसर व पाणी साचलेल्या शेतीत जाणं मुश्किल झाल्यानं ओल्या चाऱ्याच्या उपलब्धतेसाठी धडपड करावी लागत असल्यानं जनावरांचे सुद्धा हाल होताना दिसून येत आहेत. अवकाळी पावसामुळे नदी नाले तुडुंब वाहत आहेत. राजापूर बंधाऱ्यावरून ऐन उन्हाळ्यात ही ओसंडून वाहत आहे. त्यामुळे महापुराच्या पाऊलखुणा ताज्या करत अवकाळी पावसानं मात्र सर्वांची कुचंबना केली हे मात्र नक्की. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.